नमस्कार. मासिक पाळीमध्ये म्हणजे मासिक पाळी लांबवण्याच्या गोळ्या घेतल्यानंतर त्या मुलीचा मृत्यू झाला, अशा एक 3-4 बातम्या ह्या साधारण ह्या 2 महिन्यात ऐकायला मिळाल्या. आपल्याकडे सणवार आले की मासिक पाळी लांबवण्यासाठीच्या गोळ्या घेतल्या जातात. बघा, मासिक पाळी व्यवस्थापनावर बऱ्याच मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. म्हणजे मासिक पाळीमध्ये पॅड वापरावं यापासून तर स्वच्छता या सगळ्या अंगाने अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कामं सुरू आहेत. आम्ही पण त्या विषयावर वयात येणाऱ्या मुलींसोबत जाऊन आणि महिलांसोबत जाऊन काम करत असतो. पण मात्र एकीकडे मासिक पाळीबद्दलचा अवेअरनेस वाढतो आहे असंही चित्र आहे आणि दुसरीकडे ह्या पाळीच्या लांबवण्याच्या ज्या गोळ्या आहेत, म्हणजे सणवार आले की पाळी लांबवण्याच्या गोळ्या विक्रीचं प्रमाणही मोठ्या प्रमाणात हे मेडिकलवाल्यांशी जाऊन गेल्यानंतर आपल्याला बोलल्यानंतर कळतं. आजही आपल्याकडे मासिक पाळीकडे अशुभ किंवा काहीतरी गलिच्छ म्हणून पाहिलं जातं. पॅड घ्यायला जाताना मुली असं गुपचूप जातात किंवा मेडिकलवाला पण पॅड देताना असं गुपचूप देत असतो. खरं तर पाळी ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे त्याच्याबद्दलचा गैरसमज म्हणजे अगदी अगदी साधा मुद्दा आहे. पाळी ही बाळाच्या निर्मितीशी, बाळाच्या जन्माशी संबंधित मुद्दा आहे, पुनरुत्पादन सिस्टीमशी संबंधित मुद्दा आहे. हां, असा विचार करा बरं का की स्त्रियांच्या आयुष्यातली पाळी ही कायमची गेली. स्त्रियांनाच पाळी येते, पुरुषांना येत नाही. स्त्रियांच्या आयुष्यातली पाळी ही कायमची गेली. तुम्हाला एवढा वैताग आला आहे तिचा, तर ती कायमची गेली असा विचार करा बरं का. हां, जर असं झालं तर ह्या पृथ्वीवरचं जे निर्माणचं जे कार्य आहे, म्हणजे कुठल्याही देशामध्ये, कुठल्याही धर्मामध्ये, कुठल्याही जातीमध्ये पाळी ही स्त्रीलाच येते. आणि जर एकदाची पाळी, मासिक पाळी येणं ही बंद झालं तर निर्माणचं जे कार्य आहे ते डायरेक्ट थांबून जाईल. हां, म्हणजे ती किती महत्त्वाची आहे याचा आपण विचार केला पाहिजे. मासिक पाळी ही महिन्यातनं एकदा येते आणि 4 दिवस येते. 4 दिवसासाठी येते. त्याच्यामध्ये जे काय म्हणतो आपण त्याला, जे ब्लड असतं ते ब्लड म्हणजे खरं तर ज्या वेळेला एखादी स्त्री गर्भवती असते त्यावेळेला तिची मासिक पाळी येणं थांबतं. हां, का थांबतं? कारण ते ब्लड त्या बाळाच्या अवतीभोवती त्याचं एक आवरण तयार सुरुवात होते. त्या ब्लडपासून, त्या जमा होणाऱ्या त्या थरापासून बाळाला ऑक्सिजन मिळत असतो. म्हणजे बाळाला जगवण्यासाठी ते अत्यंत आवश्यक आणि स्वच्छ असतं. तरी देखील आपण त्याच्याबद्दलचे अनेक गैरसमज, अनेक अंधश्रद्धा आपण डोक्यात पाळत असतो. म्हणजे अनेक जण लांब बसतात. आता लांब बसायचं कारण पण अनेक जण सांगतात, म्हणजे बऱ्याच महिला किंवा काही लोकं शिकवताना असं सांगतात की पूर्वीच्या काळात बायका लांब का बसायच्या, कारण का की त्यांना आराम मिळावा म्हणून. मुळात ही जी सांगितलं जातं हेच मुळात खोटं आहे. त्याचं कारण असं आहे की आराम मिळावा म्हणून जर महिलांना लांब बसवलं जात असेल, तर पूर्वीच्या काळामध्ये महिलांना लांब बसवणं म्हणजे फक्त स्वयंपाकघर आणि देवपूजा वर्ज्य असायची. म्हणजे देवपूजा आणि स्वयंपाकघर याच्यापासून त्यांनी लांब राहणं एवढंच लांब असायचं. आलं का लक्षात? हां, त्या त्या पलीकडे त्यांना धुणं, भांडी ही कामं करावी लागायची. म्हणजे मुळात जड कामं करावी लागायची. मग जर आरामाचा हेतू होता तर ही जड कामाच्या ऐवजी सोपं काम काय होतं की शांतपणे एका ठिकाणी बसून देवपूजा करणं. पण मात्र ते काम करायला दिलं का? नाही करायला दिलं. अनेक बाबा बुवा असा दावा करत असतात की आम्हाला स्त्रियांचा स्पर्श चालत नाही किंवा मी आजपर्यंत स्त्रीचा स्पर्श घेतलेला नाही वगैरे वगैरे असं म्हणतात. हे 100% नाही, 101% खोटं आहे. त्याचं कारण असं आहे की ज्याला ज्याला बेंबी तो प्रत्येक व्यक्ती आईच्या पोटातनं जन्म घेऊन आलेला आहे आणि तिथून ती नाळ कापली गेली. लक्षात आलं? हां, त्याच्यामुळे अगदी तुम्ही गणपतीची मूर्ती पण बघा, म्हणजे तुम्ही जो जो देव बघतात, हां, त्या कुठल्याही देवाच्या मूर्तीच्या रचनेमध्ये ज्यांनी कल्पना केलेली आहे त्या मूर्तीची, म्हणजे गणपती ज्याच्या कल्पनेतनं जन्माला आला असेल त्याचं स्वरूप, हां, त्या कल्पनेतला जो गणपती आहे त्या गणपतीला देखील बेंबी आहे. म्हणजे मूर्तिकार पण गणपतीची मूर्ती बनवत असताना त्याला बेंबी बनवत असतो. हां, बेंबी म्हणजे काय, तो आईच्या पोटातूनच जन्माला आलेला आहे असा त्याचा सरळ अर्थ असतो. ज्या वेळेला एखादा बाबा असा दावा करतो की तुम्ही काय म्हणतो आपण त्याला, मला बाईचा स्पर्श वगैरे चालत नाही असं तसं, तर त्याला आपण आपल्या डोक्यात आपल्याला एक साधा प्रश्न पडला पाहिजे, ज्याला आपण कॉमन सेन्स असं म्हणतो, की हा प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक स्त्री पुरुष हा आईच्या पोटात 9 महिने मासिक पाळीच्या रक्तामध्ये लोळून योनी मार्गातनं बाहेर पडत असतो. आलं लक्षात? त्याच्यामुळे बाईच्या स्पर्शाशिवाय एकही बाबा, एकही पुरुष, एकही व्यक्ती जन्माला येऊ शकत नाही. आईच्या पोटात त्याला 9 महिने राहणं भागच आहे. आजपर्यंत, आता अजूनपर्यंत अशी नवीन सिस्टीम निर्माण झालेली नाही की वरून फेकला आणि खाली कॅच केला, असं अजूनपर्यंत घडलेलं नाही. ज्याला ज्याला बेंबी आहे तो आईच्या पोटातनंच जन्माला येतो. आणि म्हणून स्त्रीने, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये समज नसेल त्यावेळेला एक काही कारणं असतील किंवा त्या महिला शिकलेल्या नव्हत्या, त्यावेळेला मासिक पाळीच नेमकं काही काय असतं ते कळत नव्हतं. पण मात्र आता विज्ञाने शरीरामध्ये मासिक पाळीची जी पूर्ण रचना आहे, गर्भाशयाच्या रचना आहे, तिच्यापासून निर्माण होतं, हे सगळं आता आपल्याला कळायला लागलेलं आहे. तर आपण तिचा आदर केला पाहिजे का तिला तुच्छ मानलं पाहिजे, अशुभ मानलं पाहिजे? तर स्त्रियांनी स्वच्छतेच्या बरोबरच हा जो गैरसमज आहे की मासिक पाळीमध्ये देवाला स्पर्श करत नाही, मुळात प्रत्येक म्हणजे परमेश्वरच हा आईच्या उदरातनं निर्माण झालेला आहे. हां, त्याच्यामुळे हा जो ही जी म्हणजे तुम्हाला नसेल त्या पूजेला जायचं तर नका जाऊ, पण मात्र गोळ्या घेऊन, पाळी लांबवण्याच्या गोळ्या घेऊन स्वतःच्या आरोग्यासोबत धोका निर्माण करणं, स्वतःच्या आरोग्याला चॅलेंज करणं हे कितपत योग्य आहे?
तर याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. त्याच्यामुळे मासिक पाळी संदर्भात, म्हणून मासिक पाळी संदर्भात तुमच्या काही प्रश्न असतील, अडचणी असतील, तर तुम्ही तुमच्या ज्या फॅमिली डॉक्टर आहेत, म्हणजे ज्या गायनिक आहेत, ज्या स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, त्यांच्याशी बोलून माहिती घेतली पाहिजे. म्हणजे आपल्या मुलींना ज्या वेळेला आपल्या मुली वयात येतात त्यावेळेला तिला तिचं पाळी येणं हे समजून सांगितलं पाहिजे. पाळी आल्यानंतर शरीरात होणारे बदल समजून सांगितले पाहिजेत. हॉर्मोन्स जे बदलतात त्याविषयीचं आपण आपले जे फॅमिली डॉक्टर असतील त्यांच्या संदर्भात त्यांच्याशी बोललं पाहिजे. स्वच्छतेच्या पातळीवर आपणच आपल्या मुलीला पॅड कसं घेणं वगैरे ते शिकवलं पाहिजे. आणि त्या संदर्भात त्यानंतर पाळी संदर्भातले जे गैरसमज आहेत किंवा ज्या शुभ अशुभच्या कल्पना आहेत ह्या आपणच आपल्या मुलांच्या, आपल्या मुलीच्या डोक्यातनं बाजूला केलं पाहिजे. आणि नुसतं मुलीलाच नाही तर आपल्या कुटुंबातल्या मुलांना, म्हणजे अगदी आपल्या मुलीबरोबर वाढणाऱ्या मुलाला देखील मासिक पाळी समजून सांगितली पाहिजे. जर तुम्ही मुलाला मासिक पाळी समजून सांगू शकले तर उद्या त्याच्या पत्नीला ज्या वेळेला ह्या पाळीमध्ये काही त्रास होईल त्यावेळेला तो तिला माणूस म्हणून समजून घेऊ शकेल, त्याला ते घाण किंवा अशुभ वाटणार नाही. मुळात हे शिक्षणामध्ये सगळं आहे, पण मात्र अनेक वेळेला ते शिकवलं जात नाही. तर त्याच्यामुळे ही एक काळजी घेतली पाहिजे. अनेक मुली असं म्हणतात की आम्हाला पाळीच्या चौथ्या दिवशी केस धुवायला लावतात. मुळात तो केस धुण्याचा काय संबंध आहे? म्हणजे पुन्हा तोच संबंध आहे. बघा, आपण स्वतःला अशुभ मानतो कारण पाळी योनिद्वारातनं येते, त्यामुळे जर अगदीच पाळीमध्ये काही स्वच्छता करायची असेल तर ती तिथं केली पाहिजे. केस धुण्याचा काय संबंध आहे? कारण पाळी इथून येत नाही. त्याच्यामुळे केस जर गरज नसेल तर केस धुवायची गरज नाही. म्हणजे अनेक मुलींना फक्त शुभ अशुभच्या कल्पनेमुळे चौथ्या दिवशी ताप असेल किंवा अगदी आजारपण असेल तरी देखील आपल्या आईकडून मासिक पाळीमध्ये केस धुण्याचा आग्रह धरला जातो. तर याचा पण आपण विचार करायला पाहिजे की आपण असा आग्रह धरायचा का? लक्षात घ्या, पाळी ही नैसर्गिक आहे, ती स्त्रियांना येते, पण पाळी संदर्भातल्या ज्या ज्या काही गैरसमजुती, अंधश्रद्धा, ज्या कल्पना आहेत, त्या खुडचट कल्पना आहेत, त्या सगळ्या या मानवनिर्मित आहेत. माणसाने त्या त्या वेळेला त्याच्या आकलेप्रमाणे काहीतरी विचार केला. आपण पुन्हा मी सांगते की आपण शहाणा शहाणा होत जाणारा ही आपली ओळख आहे. आणि म्हणून आता आपल्याला शहाणपणातनं हे लक्षात आलं पाहिजे की इतकं जीवावर बेतेल इतक्या मोठ्या प्रमाणात आपण अंधश्रद्धा पाळायला नको. खूप वाईट वाटलं, कारण ज्या मुलींनी मासिक पाळीमध्ये म्हणजे पाळी लांबवण्याच्या गोळ्या घेतल्या आणि वारल्या, त्या सगळ्या शिक्षित मुली होत्या. हां, अशिक्षित ठिकाणी असं घडणं एक वेळेला, काही वेळेला म्हणजे आपण असं म्हणतो की ठीक आहे, काही वेळेला आपण तिथपर्यंत पोचलो नाही म्हणून माप आहे, पण तुम्ही लिहिता, वाचता, तुम्हाला कळतं.
तुम्हाला गर्भाशय कळतं, तुम्हाला शरीराची रचना कळते, तरी देखील तुम्ही जर ते करत असाल तर मग अवघड आहे. तर हे लक्षात घ्या, आरोग्याची काळजी घ्या. मासिक पाळीमध्ये जर पोट दुखत असेल तर गायनिककडे जा, डॉक्टरकडे जा. अशा पद्धतीने गोळ्या घेऊ नका. कुठेही लांब बसवणं किंवा अशा पद्धतीने घरात वर्तन करू नका. हे अतिशय चुकीचं वर्तन आहे, जे मानवतेला धरून नाही आहे. हे बाईला दुय्यम समजणार आहे, कारण आपण बाईला ह्या काळामध्ये घाण समजतो. अनेक महिला ह्या काळामध्ये जर त्या काय म्हणतो आपण त्याला, घरात स्वयंपाक वगैरे करत असतील किंवा त्यांच्या हाताने बनवलेलं अन्न नवऱ्याने खाल्लं असेल तर ऋषीपंचमी नावाचा उपवास पण करतात. म्हणजे हे खरंच हास्यास्पद आहे की आपण त्या काळामध्ये काय म्हणतो आपण त्याला, जे काही काम केलेलं असतं, खरं तर हे सगळं ऋषीपंचमी म्हणजे पुन्हा पाप धुण्यासाठी तो उपवास करणं. पण मुळात मासिक पाळी ही पाप आहे का? मासिक पाळी अशुभ आहे का? आणि ती नसती तर आपल्या आयुष्यात काय झालं असतं, हा तुम्ही विचार करा. आपली मुलं तरी जन्माला आली असती का? तर ते अशुभ शुभ डोक्यातनं काढा. याच्यातले जे काही गैरसमज असतील ते डोक्यातनं काढा. लांब बसवणं वगैरे असेल ते डोक्यातनं काढा. हां, केस धुणं वगैरे जो प्रकार असेल तुम्ही स्वच्छतेसाठी करत असाल तर ठीक आहे, पण मात्र खरं तर चौथ्या दिवशी आजारी वगैरे असेल तर ते खरं ते करायला नको. त्या पद्धतीने त्याच्यावर पण विचार करा. तुम्हाला आणि पाळी लांबवण्याच्या गोळ्या खरंच मोठ्या प्रमाणात विकल्या जात आहेत आणि हे अतिशय धोकादायक हां स्त्रियांच्या आरोग्यासाठी आणि तिच्या एकूणच शारीरिक मानसिक आरोग्यासाठी ह्या गोळ्या अतिशय धोकादायक असतात, कारण हॉर्मोन्समध्ये फटाफट बदल होत असतात त्या गोळ्या घेतल्यामुळे. आणि ते तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने तुमच्या ज्या गायनिक असतील, स्त्रीरोग तज्ज्ञ असतील त्यांच्याकडे समजून घेतलं पाहिजे. पाळीमध्ये खूप काही मुलींचं पोट दुखतं, काही मुलींना त्रास होतो, पण अनेक मुलींचं पोट दुखत नाही. आता पाळी येण्याचं वय पण पुढे आलेलं आहे. म्हणजे पूर्वी ही 7वी 8वीच्या मुलीला पिरियड येत होता, आता मात्र मासिक पाळी ही काय म्हणतो आपण त्याला, चौथीच्या, पाचवीच्या, सहावीच्या मुलीला पण ती यायला लागली आहेत. आपल्या खाण्यापिण्यामध्ये पण अनेक बदल घडत आहेत आणि त्याच्यामुळे निसर्ग पण बदलतो आहे आणि आपल्या शरीरात पण अनेक बदल व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हे बदल पण आपण समजून घेतले पाहिजेत, स्वीकारले पाहिजेत. या दरम्यानमध्ये चांगला आहार घेतला पाहिजे. हिमोग्लोबिन आपलं नीट राहील यासाठी काळजी घेतली पाहिजे. मुलींनी नियमित व्यायाम केला पाहिजे, ज्याच्यामुळे आपलं शरीर हे तंदुरुस्त राहील. चांगलं वाचन करत राहा. आपल्या शरीराची एकूण रचना समजून घ्या, आपलं शरीर समजून घ्या आणि स्वतःच्या शरीराबद्दलचा आदर करायला शिका. स्वतःच्या शरीरामधील छोटे मोठ्या बदलांकडे लक्ष देऊन ते समजून घ्यायला शिका, म्हणजे तुम्हाला तुमच्याच शरीराचे गणितं सोडवता येतील. पुन्हा एकदा सांगते, मासिक पाळी म्हणजे ह्या वयात आल्यानंतर वयात येणाऱ्या ह्या मुलींशी शांतपणे बोला. ह्या वयामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत असतात आणि त्या वयात जर तुम्ही त्यांच्याशी नीट संवाद केला, मैत्री करू शकल्या तर कदाचित त्या बाहेर कुठंही त्यांच्या प्रश्नांची उत्तरं शोधणार नाहीत. तर हे मात्र लक्षात घ्या. पुन्हा सांगते, या जगात असा एकही पुरुष नाही किंवा एकही व्यक्ती नाही, म्हणजे असा कोणी बाबा बुवा दावा करत असेल की मला बाईचा स्पर्श झाला नाही, तर त्याला सांगायचं की बाबा तुला बेंबी आहे तर तू आईच्याच पोटातून जन्माला आलेला आहे, आईच्या पोटाशिवाय तू जन्माला येऊ शकत नाही. हां, आलं का लक्षात? त्याच्याशिवाय आज तरी दुसरी कुठलीही काय म्हणतो आपण त्याला रचना नाही किंवा दुसरं कुठलीही साधन नाही पुरुष जन्म घेण्यासाठीचं. हां, भविष्यात माहीत नाही, पण आज तरी तसं काही नाही आणि याच्या आधी पण तसं काही नव्हतं. आईच्या पोटाशिवाय पर्याय नाही. दुसरं, काही मुली मासिक पाळीला प्रॉब्लेम वगैरे असं म्हणत असतात, तर मुळात तो प्रॉब्लेम नसतो. हां, ते पण आपण शब्द पण आपण बदलला पाहिजे. पाळी आली आहे, पिरियड्स आले आहेत वगैरे ठीक आहे, पण मात्र प्रॉब्लेम आहे, अडचण आहे अशा पद्धतीने जेव्हा बोलतात त्यावेळेला तुमच्या डोक्यातल्या ह्या कल्पनांमुळेच तुम्ही ते बोलतात. आपण स्वतःकडे जर दुय्यम आपल्याला जे दुय्यमत्व आपल्यातलं जे दुय्यमत्व आहे ते आपणच स्वतः स्वीकारतो आणि म्हणून आपल्याला अडचणी निर्माण होतात. मी स्वतःला बाई म्हणून जेव्हा माणूस म्हणून स्वीकार करायला सुरुवात करेल त्यावेळेला इतर लोकं सुरुवात करतील. त्यामुळे इतरांच्या आधी मी स्वतःकडे कसं पाहते, मी स्वतःच्या शरीराकडे कसं पाहते, मी स्वतःच्या शरीराचा आदर करते का, हे आधी समजून घेतलं पाहिजे. याचा आपण विचार करत राहू. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. तुम्हाला आवडलं तर व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. Thank you.